आई वडिलांचं निधन झालं आणि घराची सर्व जबाबदारी त्यांच्या अंगावर पडली ती कथा प्रचलित असल्यामुळे वयाच्या नवव्याच वर्षी त्यांचा विवाह भीमराव आंबेडकर यांच्याबरोबर झाला अगं हे काय केलंस एखाद्या वेळेस तू माझी काळजी घेतली नाही तरी चालेल काळजी तुला जर तू शिकली असतीस तर तुला या पुस्तकांचं बोल कळलं असत आणि त्यानंतर बाबासाहेब आंबेडकरांच्या सांगण्यावरून कर रमाबाईंनी शिक्षण घेण्यास सुरुवात केली शिक्षणासाठी बाबासाहेब आंबेडकरांना परदेशी जावं लागलं म्हणून रमाबाईंनी संपूर्ण घराची जबाबदारी स्वतःवर घेतली करते या भीतीने रमाबाई रात्रीच्या काळात दौऱ्या थापायच्या आणि पहाट व्हायच्या रमाबाईंची रमाई काय झाली रमाबाईंच्या पाच मुलांपैकी अशाच एका वेळी भुकेल्या मुलांची बशा पाहुणे बांगड्या सोन्याच्या रमाईने दिल्या काढून आणि त्या दिवसानंतर सगळी मुलं रमाबाईंना रमाई बोलू लागली माया त्या अशा अनेक गुणांचा संगम म्हणजेच माता रमाबाई भीमराव आंबेडकर